नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे हळद बाजारभाव लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवक आली आहे 56 क्विंटल, किमान दर 19,000 रुपये, कमाल दर 25,000 रुपये, सर्वसाधारण दर 22,000 रुपये जात आहे. लोकल हळद. पुढील बाजार समिती सांगली आवक आले 660 क्विंटल, किमान दर 11,200 रुपये, कमाल दर 15,800 रुपये, सर्वसाधारण दर 13,100 रुपये जात आहे. राजापुरी हळकुंड. पुढील बाजार समिती वसमत आवक आली 1436 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 13,755 रुपये, सर्वसाधारण दर 12,377 रुपये जात आहे. लोकल हळकुंड. पुढील बाजार समिती लोणार आवक आली 837 क्विंटल, किमान दर 11,000 रुपये, कमाल दर 12,225 रुपये, सर्वसाधारण दर 11,612 रुपये जात आहे. लोकल हळकुंड.